मित्रांनो, आज मी एक आमची घरगुती रेसिपी घेऊन आलोय, कोबीची भाजी, जी माझी बायको नेहमी आमच्यासाठी बनवते डब्यासाठी वगैरे. तर ती आम्ही आज तुम्हाला दाखवणार आहे. तर पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करत आहे आमच्या SS foodie व्लॉगवरती. आणि आज आपण कोबीची भाजी कशी करतात ती बघूया, म्हणजे माझ्या घरी कशी बनवतात ती आपण बघूया. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम साहित्य बघूया. त्यासाठी लागणाऱ्या कोबी आम्ही बारीक उभा चिरून घेतलेला आहे. चण्याची डाळ भिजवून घेतलेली आहे 3 ते 4 तास. बारीक चिरलेले टमाटे, कोथिंबीर, त्याच्यामध्ये कढीपत्ता, मिरची आणि लसूण आहे चेचून घेतलाय. आणि इथे जिरे, मोहरी आणि हळद हे एवढं साहित्य लागतं जे. आणि आता आपण कढई गॅसवरती ठेवलेली आहे ऑलरेडी. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम कढई छानपैकी गरम झालेली आहे, त्याच्यात आपण तेल टाकून घेऊया. 2 चमचे, 1.5 चमचे तेल टाकूया आपण. आणि तेल छानपैकी गरम झालं की त्याच्यामध्ये पहिले सर्वप्रथम मोहरी टाकून घेऊया. मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली कडकडायला लागली की आपण त्याच्यामध्ये मोहरी चांगली नाचायला लागली की तेलामध्ये कडकड अशी, की त्याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेणार आहोत. तर आता तेल छानपैकी गरम झालंय, मोहरी पण भाजत आहे, थोडा त्याचा आवाज येऊ द्यायचा आहे, आवाज यायला लागला कडकडलेला छानपैकी. आता मोहरी भाजून, कारण मोहरी छानपैकी भाजली तरच ती छान लागते, नाहीतर मग ते थोडी तुरट अशी चव येते त्याची, मोहरी कच्ची राहिली. मोहरी आता छानपैकी कडकडली. आता आपण जिरे टाकून घेऊया. जिरे पण छानपैकी भाजून झाले की आपण लसूण कढीपत्ता टाकून घेऊया. हो, कढीपत्ता टाकल्यानंतर लसूण टाकून घेऊया आणि हे छानपैकी भाजून घेऊया थोडंसं सर्व हे साहित्य. आणि हे छानपैकी भाजून झालं की याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. त्याच्या अगोदर आपल्याला मिरची सुद्धा भाजून घ्यायची आहे. तर मिरची टाकून घेऊया, छानपैकी भाजून घेऊया मिरची.
आणि आता हळद टाकून घेऊया. छानपैकी सुगंध सुटला सर्व मसाल्याचा. एवढेच मसाले टाकायचे, याच्या व्यतिरिक्त काही टाकत नाही याच्यामध्ये. छानपैकी सर्व भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण उभा चिरून घेतलेला पत्ता कोबी टाकून घेऊया, कोबी टाकून घेऊया आणि भिजून घेतलेली डाळ सुद्धा याच्यात टाकून घ्यायची. आता हे सगळं छानपैकी परतून घेऊया. आता मित्रांनो थोडंसं याच्यात भूलचूक झाली, आमचे टमाटे टाकायचे राहून गेले, तर आपण आता टमाटे टाकून घेऊया याच्यामध्ये. आता टमाटे पण छानपैकी भाजून घेतले. आता आपण सर्व एक जीव करून घेऊया छानपैकी. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून घेतलेलं. आता छानपैकी परत एकदा सर्व एकजीव करून घेऊया, परतून घेऊया आता. आणि त्याच्यानंतर एक 10 मिनिटासाठी आपल्याला भाजी झाकून लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. चला आता आपण 10 मिनिटासाठी भाजी लो फ्लेमवरती शिजवून घेऊया. त्या अगोदर आपल्याला कढीपत्ता कोथिंबीर टाकायची होती, ती टाकून घेऊया. आणि आता झाकून ठेवूया 10 मिनिटासाठी लो फ्लेमवरती. 10 मिनिटं झाली, आपली भाजी शिजत आहे. आता आपण उघडून पाहूया. चला तर आपली भाजी शिजवून आता लो फ्लेमवरती ठेवून 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण उघडून पाहूया, आपली भाजी तयार झालेली आहे. तर हे बघा, वाव, छानपैकी आपली भाजी तयार झालेली आहे, पत्ता कोबी. तुम्ही पण करून बघा नक्की. आणि व्हिडिओ आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर आपली आता भाजी तयार झालेली आहे, या खायला.